कल्पना खंडाळे लगेच घ्या, खाली नाहीत, मी इथंच उभा राहा. अपेक्षा पूर्ण करावं लागतात. फॅन आहेत त्या, फॅन आहेत त्या माझ्या. अजून हे बघतात की एवढे बसलेत माझ्यासाठी. इकडे घ्या माझ्याकडे, वर या, वर या, वर हो द्या, काय व्हायचं ते. आज बापाची जयंती आपल्या, इथं काय घाबरायची गरज, इथं म्हणजे बंधनही नाही ते. हा घ्या, तुम्ही तरी एक सेल्फी घेतली, पण तुम्ही चार कॅमेऱ्यामध्ये झालात कैद. आता असं, धन्यवाद. जय भीम, जय भीम. हा गावामध्ये गाव, गावामध्ये गाव आहे ते महुगाव. महिला मंडळ माझा तर असा बोभाटा केला, माझा कोमल पाटोळे म्हणजे फक्त जागरणच आहे. बाबासाहेबांचे गाणे येत असं कसं होईल, रक्त त्याचं आहे म्हणल्यावर कसं होईल असं. किती जरी झाकायचा प्रयत्न केला तर हे बाबासाहेबांचं रक्त उसळल्याशिवाय राहत नाही. म्हणून म्हणायचं आहे, गावामध्ये गाव आहे ती महुगाव, गावामध्ये गाव आहे ते महुगाव. ओहो. हा कार्यकर्ते, कार्यकर्ते हो बर. प्रेक्षक या ठिकाणी बाबासाहेबांचा कोण कोण आहे मला हात वर करून दाखवा. तुमची परवानगी पाहिजे मला. या गाण्यावरती मुलींनी डान्स केलं तर चालेल का? चालेल का? कारण आजचा दिवस उद्या आज जयंती आहे. नाचून हसून वाजवून टाळ्या वाजवून नाचून साजरी केली पाहिजे. म्हणून म्हणायचं आहे एकदा जय घोष झाला पाहिजे बाबासाहेबांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. इकड्याला काय झालंय? हातवर करून जयघोष केला पाहिजे, नुसती शूटिंग नाही काढली पाहिजे. बाबासाहेबांचा गावामध्ये गाव आहे ते महुगाव. अहो गावामध्ये गाव आहे ते महुगाव. ओ ताई, तिथं जन्मले तिथं जन्मले तिथं जन्मले तिथं जन्म तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग.
तिथं जन्मले भीमराव सखी बाई ग, तिथं जन्मले भीमराव सखी बाई ग.
जय भीम रेकॉर्डिस
आहा.
हा यांच्या वतीने, ज्यांचं हे डेकोरेशन आहे त्यांच्या वतीने सुद्धा दोनशे रुपयाचं धम्मदान आलंय. मनपूर्वक आभार. गावामध्ये गाव आहे ते महुगाव, गावामध्ये गाव, गावामध्ये गाव आहे ते महुगाव. तिथं जन्मले तिथं जन्मले तिथं जन्मले ए तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग. तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग.
तिथं जन्मले भीमराव सखी बाई ग, तिथं जन्मले भीमराव सखी बाई ग.
चला, क्या बात है चाचा. आहा, बघा, भीमाई त्यांची माता, बाबांच्या आईचं नाव आई भीमाई. आई भीमाई जर नसत्या तर बाबासाहेब जन्माला आलं नसतं, आणि बाबासाहेब जर जन्माला नसतं तर आपल्याला माणूस म्हणून जगताच आलं नसतं. म्हणून म्हणायचं आहे भीमाई त्यांची माता. क्या बात आहे, बाजूला सरका बाजूला सरका. भीमाई त्यांची माता आहे रामजी त्यांचे पिता. भीमाई त्यांची माता, भीमाई त्यांची माता आहे रामजी त्यांचे पिता. एवढूशी लेकरू सुद्धा जयंती साजरी करायला लागले. तिला वर घ्या, इकडे वर घ्या, वर घ्या. तिची जागा तिथं नाही, हिथं हिथं. हा, भीमाई त्यांची माता आहे रामजी त्यांचे पिता. म्हणून झाला भारताचा नेता सखे बाई ग. झाला भारताचा नेता सखे बाई ग.
झाला भारताचा नेता सखी बाई ग, झाला भारताचा नेता सखे बाई ग.
बघा, डोळ्याच्या करून वाती. आमच्या आई आईंच्या वतीने सुद्धा या चाललेल्या कार्यक्रमासाठी एकशे एक रुपयाचं धम्मदान आलंय. मनपूर्वक आभार, धन्यवाद. डोळ्याच्या करून वाती, महागाया महागाया पुढे जातात. डोळ्याच्या करून वाती शिकला तो दिवसा राती, डोळ्याच्या करून वाती, डोळ्याच्या करून वाती शिकला तो दिवसा राती, डोळ्याच्या करून वाती शिकला तो दिवसा राती. महिला मंडळ तोच रमाईचा पती सखे बाई, झाला रमाईचा पती सखे बाई ग.
झाला रमाईचा पती सखे बाई ग, झाला रमाईचा पती सखे बाई ग.
होऊ द्या धिंगाणा, होऊ द्या. पुढे सांगायचं आहे, या तिन्ही चिमुकल्यासाठी जोरदार टाळ्या.
बाबा बोल बोलो.
शिका जरा शिका, ह्यांचं तरी तिघींच शिका, तिघींच. तिकून पळतच आले की नाही? हे बाबासाहेबांचं रक्त आहे, ही शांत बसणार नाहीये. म्हणून म्हणायचं आहे, ई वर ई वर वर ई, क्या बात आहे, वर हिकून या हिकून या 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 या. म्हणून म्हणायचं आहे, हे बाबासाहेबांचं रक्त आहे हो का? या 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 या. बघा, होऊ द्या जोरात, जयंती होऊ द्या जोरात. काय सांगू ग नवलाई, काय सांगू ग नवलाई, काय सांगू ग नवलाई, दलिताची बाप आई, काय सांगू ग नवलाई, काय सांगू ग नवलाई दलितांची बाप आई, काय सांगू ग नवलाई दलितांची बाप आई. हा म्हणून म्हणायचं आहे महिला मंडळ, झाला बामणाचा जावई सखे बाई ग, झाला बामणाचा जावई सखे बाई ग.
झाला बामणाचा जावाई सखी बाई ग, झाला बामणाचा जावाई सखी बाई ग.
जय भीम. हो दे. आहा आहा, मनूचा तो काळ, मनूचा तो काळ, त्याच कुळ सकपाळ, मनूचा तो काळ. ओहो, किरण भाऊ कांबळे, किरण भाऊ कांबळे यांच्या वतीने पाचशे रुपयाचं धम्मदान आलंय. महिला मंडळ जोरदार टाळ्या दादांसाठी. मनूचा तो काळ त्याच कुळ सकपाळ, मनूचा तो काळ त्याच कुळ सकपाळ. ओ आई संतोष त्याच बाळ सखे बाई ग, मयूर त्याच बाळ सखे बाई ग,
संतोष त्याच बाळ सखी बाई ग, मयूर त्याच बाळ सखी बाई ग.
मयूर त्याच बाळ सखे बाई ग, मयूर त्याच बाळ सखे बाई ग.
संतोष त्याच बाळ सखी बाई ग, मयूर त्याच बाळ सखी बाई ग.
गावामध्ये गाव, गावामध्ये गाव आहे ते महुगाव, गावामध्ये गाव, गावामध्ये गाव आहे ते महुगाव, गावामध्ये गाव आहे ते महुगाव. ओ ताई तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्मले, तिथं जन्म जन्मले भीमराव सखे बाई, तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग.
भीमराव सखे बाई ग, तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, तिथं जन्मले भीमराव.
हे बाबासाहेबाचं रक्त आहे बघा. ह्या का उसळ्याशिवाय राहत नाही. तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग.
तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, तिथं जन्मले भीमराव सखे बाई ग, तिथं जन्मले भीमराव.
कस काय वाटलंय पठ्ठ्याच? हा, ही बारकं बी ऐका नाही कुणाला, पुढं पुढं पळत हो का.